पश्चिम बंगालमधला मुर्शिदाबाद जिल्हा. सहा डिसेंबरला या जिल्ह्याच्या बेलडांगा गावातल्या पंचवीस एकर जागेवर एका भव्य सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्यासाठी सकाळपासूनच लोक जमायला सुरुवात झाली होती. सगळ्यांनी डोक्यावर विटा वाहून आणल्या होत्या. अनेक लोक ट्रॅक्टर आणि ट्रॉलीतून दाखल झाले होते. या सोहळ्यासाठी थेट सौदी अरेबियातून धर्मगुरू आले होते. यावेळी तिथं अल्लाहू अकबर, नाराय तकबीर अशा घोषणा सुरू होत्या. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी प्रशासनानेही मोठा पोलीस बंदोबस्त तैनात ठेवला होता. इकडं हायवेवर वाहतूक कोंडी रोखण्यासाठी तीन हजार लोक उभे होते. हुमायून कबीर यांनी सांगितलं होतं, सहा डिसेंबरला अयोध्येच्या बाबरी मशिदीच्या विध्वंसाला तेहतीस वर्ष पूर्ण होतील. त्या दिवशी आपण बंगालमध्ये बाबरी मशिदीची पायाभरणी करणार आहोत. शनिवारी त्यांनी आपला शब्द खरा केला. मुर्शिदाबादमध्ये बाबरी मशिदीची पायाभरणी झाली तब्बल तीन लाख लोकांच्या उपस्थितीत. पश्चिम बंगालमध्ये शनिवारी नेमकं काय घडलं? तिथं बाबरी मशिदीची पायाभरणी कशी झाली? पायाभरणी करणारे हुमायून कबीर कोण आहेत? यावेळी एवढ्या मोठ्या संख्येनं लोक कसे जमले? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी नेमकं घडलं काय ते सांगतो. हुमायून कबीर हे पश्चिम बंगालमधले तृणमूल काँग्रेसचे आमदार. त्यांनी पंचवीस नोव्हेंबरला एका भाषणात म्हणलं होतं की सहा डिसेंबरला आपण बाबरी मशिदीची पायाभरणी करणार आहोत. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये याच दिवशी अयोध्येतल्या वादग्रस्त बाबरी मशिदीचा ढाचा कारसेवकांनी पाडला होता. कबीर यांच्या या घोषणेनंतर देशभरातून तीव्र प्रतिक्रिया उमटल्या होत्या. भाजपनं यावर तीव्र आक्षेप घेतला. तृणमूल काँग्रेस विधानसभा निवडणुकीआधी राजकीय फायद्यासाठी धर्माचा वापर करत असल्याचा आरोप भाजपने केला. भाजपचे मुर्शिदाबादचे माजी जिल्हाध्यक्ष शाखाराव सरकार यांनी एक पोस्टर प्रसिद्ध करून आपण बहरामपूर इथं राम मंदिर बांधणार असल्याचं जाहीर केलं. कबीर यांच्या वक्तव्यावरून वातावरण तापायला सुरुवात झाली होती. ते सुद्धा माघार घेण्यास तयार नव्हते. शेवटी तृणमूल काँग्रेसनं चार डिसेंबरला त्यांना पक्षातून निलंबित करण्याचा निर्णय घेतला. तृणमूल काँग्रेसचे मंत्री फिरहाद हकीम यांनी सांगितलं की आम्ही कबीर यांना तीन वेळा इशारा दिला होता, तरीही ते चुका करत आहेत, त्यामुळं त्यांना तृणमूल काँग्रेसमधून निलंबित करण्यात येते. हकीम यांनी स्पष्ट केलं की पक्षाचा आता हुमायून कबीर यांच्याशी कोणताही संबंध राहणार नाही. हुमायून कबीर यांनी धार्मिक तणाव निर्माण करण्यासाठी हे वक्तव्य केलं असल्याचा आरोपही टीएमसी कडून करण्यात आला. कबीर यांना भाजपची फूस आहे, ते भाजपच्या मदतीनं या मुद्द्याला धार्मिक रंग देण्याचा प्रयत्न करत आहेत असा आरोपही टीएमसीने केला. पक्षातून निलंबित झाल्यावरही हुमायून कबीर यांनी माघार घेतली नाही. ते सहा डिसेंबरला बाबरी मशिदीची पायाभरणी करण्यावर ठाम होते. शेवटी प्रकरण कोलकाता हायकोर्टात गेलं. सहा डिसेंबरचा कार्यक्रम थांबवण्यात यावा अशी मागणी करणारी याचिका न्यायालयात दाखल करण्यात आली होती, पण हायकोर्टानं मशिदीच्या बांधकामाला स्थगिती देण्यास नकार दिला. आम्ही यात हस्तक्षेप करणार नाही असं न्यायालयानं म्हणलं.
या कार्यक्रमाच्या वेळी शांतता राखण्याची जबाबदारी राज्य सरकारची असेल हेही न्यायालयानं स्पष्ट केलं. उच्च न्यायालयाच्या निकालानंतर शनिवारी सहा डिसेंबरला हुमायून कबीर यांनी मुर्शिदाबाद इथं मशिदीची पायाभरणी केली. या पायाभरणी सोहळ्यासाठी भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कबीर यांचे लाखो समर्थक डोक्यावर विटा घेऊन मुर्शिदाबादला आले होते. यावेळचे अनेक फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. शहराच्या दिशेनं येणारी गर्दी एवढी प्रचंड होती की तिला नियंत्रणात ठेवण्यासाठी पोलिसांना मोठा फौजफाटा तैनात करावा लागला. आम्ही बाबरी मशीद पुन्हा उभारण्याची तयारी केली आहे. अल्लाहचं घर बांधण्यासाठी लाखो मुस्लिम मुर्शिदाबादला येत आहेत असं तिथं जमलेल्या एकाने माध्यमांशी बोलताना सांगितलं. या कार्यक्रमासाठी खास सौदी अरेबियातून धार्मिक नेते आले होते. सकाळी दहा वाजता कुराण पठणानं कार्यक्रमाला सुरुवात झाली. त्यानंतर दुपारी पायाभरणी सोहळा पार पडला. यासाठी पंचवीस एकरांवर दीडशे फूट लांब आणि ऐंशी फूट रुंद स्टेज उभारण्यात आलं होतं. स्टेजवर चारशेपेक्षा जास्त लोकांसाठी बसण्याची व्यवस्था होती. काही माध्यमांच्या बातम्यांनुसार या कार्यक्रमासाठी आलेल्या लोकांची संख्या दोन ते तीन लाख इतकी असावी. सोहळ्याला उपस्थित राहणाऱ्यांसाठी शाही बिर्याणीची व्यवस्था करण्यात आली होती. बिर्याणी बनवण्याचं काम मुर्शिदाबादमधल्या सात केटरिंग एजन्सीजना देण्यात आलं होतं. बाहेरून येणाऱ्यांसाठी सुमारे चाळीस हजार तर स्थानिक रहिवाशांसाठी वीस हजार बिर्याणीची पाकिटं तयार करण्यात आली होती. कार्यक्रमात फक्त जेवणावर तीस लाख रुपयांपेक्षा जास्त खर्च झाला. संपूर्ण कार्यक्रमाचं बजेट साठ ते सत्तर लाख होतं असं सांगण्यात येतंय. आता ज्यांच्या नेतृत्वाखाली मुर्शिदाबाद इथं बाबरी मशिदीचं बांधकाम सुरू करण्यात आलं ते हुमायून कबीर कोण आहेत ते पाहू. जाणून आश्चर्य वाटेल, हुमायून कबीर हे एकेकाळी भाजपमध्ये होते. त्यांनी दोन हजार एकोणीसमध्ये भाजपच्या तिकिटावर लोकसभा निवडणूक लढवली होती. कबीर यांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात काँग्रेसमधून केली. ते काँग्रेसच्या तिकिटावर आमदारही झाले होते. नंतर त्यांनी तृणमूल काँग्रेसमध्ये प्रवेश केला. ममता बॅनर्जी यांच्या सरकारमध्ये ते कॅबिनेट मंत्री बनले. पण तीन वर्षांच्या आतच तृणमूलनं त्यांना पक्षविरोधी कारवायांमध्ये सहभागी असल्याचा आरोप करत पक्षातून काढून टाकलं होतं. त्यानंतर हुमायून कबीर दोन हजार अठरामध्ये परत भाजपमध्ये सामील झाले. त्यांची लोकप्रियता पाहून भाजपनं त्यांना दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत मुर्शिदाबाद मतदारसंघातून उमेदवारी दिली, पण त्यांचा तृणमूलच्या अबू ताहिर खान यांच्याकडून पराभव झाला. यानंतर हुमायून कबीर जास्त काळ भाजपमध्ये राहिले नाहीत. दोन हजार एकवीसमध्ये ते तृणमूल काँग्रेसमध्ये परतले. दोन हजार एकवीसच्या निवडणुकीत पक्षानं त्यांना भरतपूर मतदारसंघातून तिकीट दिलं आणि ते निवडून आले. पण आता त्यांची पुन्हा एकदा पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. इथं लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे मुर्शिदाबाद हा पश्चिम बंगालमधला मुस्लिम बहुल जिल्हा आहे. इथं मुस्लिम लोकसंख्या सत्तर टक्क्यांपेक्षा जास्त आहे. राजकीय अभ्यासकांच्या मते हुमायून कबीर स्वतःला एक कट्टर मुस्लिम नेता म्हणून समोर आणत आहेत.
बाबरी मशिदीच्या बहाण्यानं ते मुस्लिम संघटनांचा पाठिंबा मिळवत आहेत. हुमायून मुस्लिमांमध्ये लोकप्रिय झाले तर ते ममता बॅनर्जींच्या वोट बँकेचं विभाजन करू शकतात असं बोललं जात आहे. तृणमूलमधून हकालपट्टी झाल्यावर आता हुमायून कबीर पुढच्या वर्षी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी स्वतःचा नवा पक्ष काढतील अशी बंगालमध्ये चर्चा आहे. तर राज्यातल्या एकशे पस्तीस जागांवर उमेदवार उभे करू शकतात असंही बोललं जात आहे. असं झालं तर यामुळे ममता बॅनर्जी यांचं मोठं नुकसान होऊ शकतं. कबीर यांच्यात मुस्लिम मतांचं विभाजन करण्याची ताकद आहे. त्यातच आता त्यांनी बाबरी मशिदीचा पायाभरणी सोहळा केल्यानं मुस्लिम समुदायातला मोठा वर्ग त्यांच्या बाजूने गेलाय. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत त्यांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. सध्या तरी हुमायून कबीर हे बंगालमधल्या बाबरी मशिदीच्या पायाभरणी सोहळ्यामुळे आणि यासाठी जमलेल्या लाखो लोकांच्या जमावामुळे देशभरात चर्चेत आलेत. आता या सोहळ्यामुळे बंगालच्या राजकारणाला काय वळण मिळतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.